मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू होते. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या असून मराठा समाजाला आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्याने शिंगवे तालुका आंबेगाव येथील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी व शिंगवेकरांनी एकत्र येत आनंद व्यक्त केला आहे. यावेळी मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत आनंद साजरा केला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. त्यांच्या आरक्षणाच्या मागणीला यश मिळाले असून त्यांच्या आरक्षणाच्या मागण्या सरकारने मान्य करत राज्य सरकारने याबाबतचा जी आर जारी केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्या दिवशी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हाताने सरबत घेऊन उपोषण मागे घेतले आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा आदेश काढल्याने राज्यभरात मराठा बांधवांनी एकच जल्लोष करत फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. शिंगवे तालुका आंबेगाव येथे मराठा समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी शिंगवे गावातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच एकत्र येत एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा बांधवांनी जल्लोष केला. यावेळी मराठा बांधव लाला अर्बन संचालक नारायण शेठ गाढवे, भगतसिंग पतसंस्था चेअरमन बाळासाहेब गोरडे, पोलीस पाटील गणेश पंडित, उपसरपंच Hiraman Gorde, chairman Datta Gorde, P D C bank manager Datta Gadhave, उद्योजक लक्ष्मण गाढवे, दिलीप गोरडे यांसह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.